बाप्पाच्या भक्तांनी महाप्रसादात बनवली पुरणाची पोळी. युवक गणेश मंडळातील महिलेनी घेतले परिश्रम. सात क्विंटल पुरणाच्या पोळीचा महाप्रसाद. चांदूर रेल्वे शहरातील युवक गणेश मंडळ मागील त्रेपन्न वर्षापासून खडकपुरा येथील विघ्नहर्ता गणपती मंदिर समोरील चौकात भव्यदिव्य अशा डेकोरेशन, लक्षदीप रोषणाई करून गणरायाची स्थापना करतात. या दरम्यान गणपती स्थापनेपासून तर विसर्जनपर्यंत विविध सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रमसह आरोग्य शिबिर राबविले जाते. यावर्षी अयोध्या मेडिकल कॉलेज व माझी माय हॉस्पिटल तर्फे भव्य रोग निदान मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी करण्यात आली. दहा दिवस लहान मुलांकरिता अनेक स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम, वृक्षारोपण घेण्यात आले. आज आठ सप्टेंबर रोजी युवक गणेश मंडळाकडून महाप्रसादाच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सात क्विंटल पुरणाच्या पोळीचा नैवेद्य बनविण्यात आला असून याकरिता खडकपुरा परिसरातील महिलेनी सकाळपासून पुरणाच्या पोळीकरिता पुरण शिजविण्यासाठी सुरुवात केली, तर दुपारी एक वाजतापासून सायंकाळी महाप्रसादाकरिता येणाऱ्या हजारो भाविक भक्तांसाठी पुरणपोळ्या लाटून तयार केल्या. सायंकाळी सात वाजता गणरायाला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. राममंदिरपासून तर खडकपुरा गणपती सभा मंडपापर्यंत रस्तेच्या कडेला दोन्ही बाजूने महाप्रसाद घेणाऱ्या भक्तांच्या पंगता लागत होत्या. युवक गणेश मंडळाचे सर्वच कार्यकर्ते शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पंगतीत वाढणे करीत होती. मंडपात आलेल्या प्रत्येक भक्तांनी तुपासोबत मनसोक्तपणे पुरणाच्या पोळीचा आस्वाद घेतला. रात्री उशिरापर्यंत आठ ते दहा हजार भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादाला गावातील व्यापारी, दानदाते यांनी तन मन धनाने सहकार्य केले. या दरम्यान भारतीय जनता पक्षाचे महिला आघाडीच्या नेत्या अर्चनाताई अडसड रोठे यांनी गणरायांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी मंडळाचे कार्याध्यक्ष बच्चू वानरे, अध्यक्ष दत्ता ठवकर, व्यवस्थापक रुपेश मते, गजानन विरकर, अजय हजारे, मंगेश लांडगे, करण राऊत, शुभम लागडे, अक्षय झंझाड, लक्ष्मण गिरकर, गजानन ठाकरे, विनोद खोब्रागडे सर्व लहान मोठ्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन महाप्रसादाचा कार्यक्रम पार पाडला.
प्रमाणे यावर्षी सुद्धा युवक गणेश मंडळातर्फे भव्य महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. या महाप्रसादामध्ये युवक गणेश मंडळाचे सर्व सदस्य सर्व एकजुटीने सहकार्य करतात. यावर्षी आम्ही गणपती स्थापनेपासून विविध प्रकारचे कार्यक्रम या मंडळामध्ये घेतले. आम्ही एक मोठा आरोग्य कॅम्प घेतला. अयोध्या मेडिकल कॉलेज तसेच माझीमा हॉस्पिटल यांच्या सहकार्याने इथे एक मोठा आरोग्य कॅम्प घेण्यात आला. तसेच वृक्षारोपण नगर परिषद चांदूर रेल्वे व युवक गणेश मंडळातर्फे इथे वृक्षारोपणाचा सुद्धा कार्यक्रम घेतला. तसेच दररोज आरतीमध्ये एक चालता बोलता स्पर्धा परीक्षात्मक विषय चालता बोलता असा कार्यक्रम ज्यामध्ये चांदीचे शिक्के आम्ही वाटप करत होतो, तो आम्ही इथे कार्यक्रम घेतला. तसेच दहा दिवस आरतीमध्ये सुद्धा महिला मंडळींना विविध प्रकारचे आम्ही इथे बाप्पाची भेट म्हणून बक्षिसे वाटप केली. तसेच आज महाप्रसादाचा कार्यक्रम हा आम्ही एक परंपरा कायम ठेवली. दरवर्षी आम्ही पुरणपोळीचा महाप्रसाद इथे आम्ही करतो. या महाप्रसादामध्ये दरवर्षी महिला स्वतः पुरणपोळी करतात, स्वतः घरून पोळपाट बेलणं आणि ताट घेऊन सर्व इथे येतात आणि पोळ्या करतात. यावर्षी सात क्विंटल पुरणपोळीचा महाप्रसाद या महिलांनी केला. तसेच यावर्षी दहा हजार दहा हजार म्हणजे जनतेचा महाप्रसाद इथे केलेला होता. आणि आज यावर्षी आपल्या युवक गणेश मंडळापासून ते राम मंदिरापर्यंत जवळपास दोन ते अडीच हजार पुरुषांची जेवणाची पंगत बसत होती. दहा हजाराच्या जवळपास आज महाप्रसादाचे इथे महाप्रसादाचा लाभ घेतला. आमच्या या सर्व कार्यामध्ये आमच्या ज्या महिला भगिनी आहे या यांनी स्वतः पुरणपोळीचा प्रसाद करून पुरणपोळ्या लाटून तसेच पोळ्या लाटून महाप्रसादाकरता मोठं सहकार्य करतात. त्यांचे मानावे तेवढे आभार कमी असते. भरपूर त्या सहकार्य करतात. गेल्या बारा तासापासून कंटिन्यू त्या इथे पुरणपोळी आणि पोळ्याचा प्रसाद इथे करत आहे आणि सर्व शहरवासी आम्हाला या सर्व मोठ्या कार्यक्रमाच्या आयोजनमध्ये सहकार्य करतात. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि व्यापारी वर्ग सुद्धा आम्हाला इथे आम्हाला सहकार्य करतात. आणि आमच्या मंडळाचे साडेतीनशे कार्यकर्ते जे आहे सर्व यांचं मोलाचं योगदान यामध्ये तन मन धनाने ते सहकार्य करतात आणि आमचा हा भव्य दिव्य स्वरूपाचा इथे कार्यक्रम पार पडतो. तसेच विसर्जन चौदा तारखेला विसर्जन सुद्धा विसर्जनचा कार्यक्रम सुद्धा यावर्षी भव्य दिव्य स्वरूपाचा आहे. ढोल ताशाच्या गजरात आणि पूर्ण फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये या भव्य दिव्य विसर्जनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं, या विसर्जनाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.